सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK फाउंडेशनची जागतिक पर्यटन दिनानिमित्त कोकण सहल संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सेवाभावी संस्था RK foundation या संस्थेचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम व सदस्य आणि मित्रपरिवार यांच्या समवेत 23 सप्टेंबर या जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सदलगा येथून आंबोली, सावंतवाडी, रेडी गणपती, तेरेखोल किल्ला, गोवा, मालवण, आचरा अशी निसर्गसंपन्न कोकणाची सहल आयोजित केली होती. या सहलीमध्ये निसर्गाने नटलेला कोकण, तेथील दऱ्याखोऱ्यातून फेसाळत वाहणारे नदी नाले आणि फेसाळत उंचावरून कोसळणारे मोठे धबधबे, आकाशातील ढगांचे आच्छादन, रंगबिरंगी फुलांचे अनेक पठार, घनदाट जंगल, पावसात मनमुराद भिजण्याचा आनंद, त्याचबरोबर रेडी येथील सुप्रसिद्ध गणपती मंदिर, वेथोबा मंदिर, आचार येथील श्री देव रामेश्वर मंदिर, आचार येथील समुद्राच्या सानिध्यात संध्याकाळचा सूर्यास्त देखावा या सर्वांचा आस्वाद घेऊन मानवी जीवनामध्ये विरंगुळा आणि यातून पर्यटन हे महत्त्वाचे आहे. या दृष्टिकोनातून जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे पर्यटन आणि त्यातून मिळणारा आनंद म्हणजे जीवन. यासाठी 23 सप्टेंबर या जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून ही वर्षा सहल आयोजित केली होती. त्यामुळे धकाधकीच्या जीवनात सुद्धा आनंद मिळवता येतो याचे सुगम दर्शन या सहलीमधून दिसून आले. या वर्षा सहलीमध्ये ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रभाकर पाटील, उद्योजक राजू माळी, प्रगतशील शेतकरी राहुल पाटील, अजय कोयंडे, परेश तारी इत्यादींच्यासह ही सहल मोठ्या आनंदात संपन्न झाली. यावेळी अनेक पर्यटन स्थळांना भेटी देऊन तेथील निसर्गाचा मनमुराद आनंद घेतला. Gramdevata news network, मुख्य संपादक सखाराम जाधव.
रोल.
जागतिक पर्यटन दिन या दिनानिमित्त आज सदलगा शहरातील RK foundation व त्यांचे काही मित्रमंडळी या पर्यटन स्थळाला, म्हणजेच आंबोली हे एक पर्यटन स्थळ आहे, या पर्यटन स्थळाला भेट दिली. या ठिकाणी मनमुराद असा निसर्गाचा आनंद आम्ही लुटला. खरोखर पर्यटन हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. प्रत्येकाने पर्यटन करावं. आपल्या आयुष्यामध्ये जेवढा आनंद घेता येईल तेवढा निसर्गाकडून मिळवावा, ही या पर्यटन दिनाच्या निमित्तानं सर्व समाजाला मी संदेश देतो. धन्यवाद.